बघा, संचलनासाठी जवानांना रांगेत उभे करायचे आहे. जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 10ने कमी केली तर 20 अधिक रांगा कराव्या लागतात आणि जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 5ने वाढवली तर 5 रांगा कमी होतात. तर जवानांची एकूण संख्या किती असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. प्रश्न विचारला असता त्या विद्यार्थ्यानं पर्याय दर्शवले नाही. प्रश्न आहे, संचलनासाठी जवानांना रांगेत उभे करायचे आहे. प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 10न कमी केली तर 20 अधिक रांगा कराव्या लागतात आणि जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 5ने वाढवली तर 5 रांगा कमी होतात. तर जवानांची एकूण संख्या किती? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर, लक्ष द्या. इथं लिहा जवान, इथं गुणिला स्वरूपात लेकरांनो रांगा बराबर रांगेतील एकूण जवान हे या गुणाकाराचं उत्तर असेल. आता उदाहरणार्थ जवान यक्स आणि रांगा वाय समजू, तर हा गुणाकार यक्स वाय म्हणजे रांगेतील एकूण जवान असतील. हे कसं काय सर? मित्रांनो, एका रांगेमध्ये जर का समजा 4 जवान आहेत आणि उदाहरणार्थ रांगा जर 5 आहेत तर यांचा गुणाकार 4 5 20 हे एकूण जवानांचं उत्तर असेल. म्हणजेच यक्स आणि या वायचा गुणाकार एक्स वाय असेल. हे तुमच्या लक्षात आलं. आता गणित काय म्हणते? प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 10ने कमी केली तर 20 अधिक रांगा कराव्या लागतात.
जवानांची संख्या 10ने कमी, जवान यक्स आहे, 10ने कमी दाखवायचे म्हणजे यक्स वजा 10 हे समीकरण जवानाचे. प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 10ने कमी केली तर 20 अधिक रांगा कराव्या लागतात. मग आता 20 अधिक रांगा कराव्या लागतात हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं, तर y अधिक 20 म्हणजे हे पद आहे यक्सचं प्रतिनिधित्व करणार, हे पद आहे वायचं प्रतिनिधित्व करणार आणि या दोघांचा गुणाकार म्हणजे हे यक्स वाय. लक्षात घ्या. आता पुढं समोरचं वाक्य सूत्रबद्ध करा. आणि जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 5ने वाढवली, पुढच्या वाक्यात गणित म्हणते जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 5ने वाढवली, मग या जवानांची संख्या 5ने वाढवा, जवान यक्स 5ने वाढवायचे म्हणजे यक्स अधिक 5 असं समीकरण. जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 5ने वाढवली तर 5 रांगा कमी होतात. मग आता ह्या 5 कमी होणाऱ्या रांगा दाखवायच्या कशा? रांगा म्हणजे वाय, 5 रांगा कमी होतात म्हणजे वाय वजा 5. हे पद आहेत किंवा या पदांचं प्रतिनिधित्व यक्स करत आहे, या पदांचं प्रतिनिधित्व वाय करत आहे. या अर्थातच दोन पदांचा गुणाकार म्हणजे यक्स वाय असणार आहे. बारकाईनं लक्ष द्या मित्रांनो, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नाही. वाटल्यास तुम्ही लक्ष वाटल्यास इथं मग आपण आताच समीकरण 1 आणि समीकरण 2 लिहिलं तरी चालते. आता बघा हा गुणाकार करा, जसं की यक्स वजा 10 गुणिला वाय अधिक 20 बराबर यक्स वाय. या कंसातील पदांचा गुणाकार, हे दोन पद परस्परांना गुणिला आहेत. प्रथम यक्स ने गुणा, यक्स गुणिला वाय यक्स वाय, यक्स गुणिला अधिक 20 म्हणजे अधिक 20 यक्स. आता वजा 10 गुणिला वाय वजा 10 वाय वजा 10 गुणिला अधिक 20 अधिक वजा वजा आणि 20 10 200 बराबर समोर यक्स वाय.
आता लक्षात घ्या, हे एक्स वाय असेच अधिक 20 एक्स असेच वजा 10 वाय असेच. आता हे एक्स वाय इकडे येताना वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि वजा 200 परस्पर विरुद्ध बाजून जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. सर लक्ष द्या, इथं अधिक एक्स वाय वजा एक्स वाय लोप पावतात, नष्ट होतात. मग उरलं काय? 20 एक्स वजा 10 वाय बराबर 200. या पदाला आता संक्षिप्त रूप द्या. हे तिन्ही पद यांना 10 न भाग दिला जातो. 10 दोन्ही 20 म्हणजे इथं 2 एक्स उरले, वजा चिन्ह 10 1 10, इथं एक वाय म्हणजेच वाय उरला बराबर 20 भागीला 10 म्हणजे इथं 20 उरले. 2 एक्स वजा वाय बराबर 20 हे समीकरण 1च संक्षिप्त रूप. आता लक्ष द्या, या समीकरण 2चा गुणाकार एक्स अधिक 5 गुणिला वाय वजा 5 बराबर एक्स वाय. आता हा गुणाकार करा, एक्स गुणिला वाय एक्स वाय, एक्स गुणिला वजा 5 म्हणजे वजा 5 एक्स. आता अधिक 5 गुणिला वाय म्हणजे अधिक 5 वाय, अधिक 5 गुणिला वजा 5, अधिक गुणिला वजा वजा आणि पाचा पाचा 25, समोर हे एक्स वाय. लेकरांनो, हे एक्स वाय असेच, हे वजा 5 एक्स असेच, हे अधिक 5 वाय असेच. आता हे एक्स वाय इकडे येताना वजा स्वरूपात दाखवावे लागतात आणि हे वजा 25 इकडं अधिक स्वरूपात. ओके, हे एक्स वाय हे एक्स वाय लोप पावले. इथं काय उरलं? वजा 5 एक्स अधिक 5 वाय आणि बराबर 25. आता ह्या तिन्ही पदांना 5 न भाग जातो. 5 1 5, एक एक्स न लिहिता केवळ एक्स लिहा, अधिक चिन्ह 5 1 5, इथं नुसता वाय लिहा, एक वाय म्हणजेच वाय, एक एक्स म्हणजेच एक्स. ओके, आणि 25 भागीला 5 म्हणजे इथं 5, वजा एक्स अधिक वाय बराबर 5 हे समीकरण 2चं संक्षिप्त रूप, हे 1चं आणि हे 2चं संक्षिप्त रूप. आता पुढं काय करायचं सर, लक्षात घ्या.
मित्रांनो, या समीकरण 1 आणि 2 ची बेरीज लक्ष द्या. समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची काय करायची? बेरीज करायची. समीकरण 1 इथं मांडा. 2x वजा y बराबर 20 समीकरण 1 आणि दुसरं समीकरण वजा x अधिक y बराबर 5 समीकरण 2 यांची बेरीज बघा. वजा y अधिक y, एक संख्या अधिक एक संख्या वजा, संख्या जर समान असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, हे गणितीय तत्व. 2x मधून x गेले, उरले x आणि ही बेरीज 20 आणि 5 25. x ची किंमत मिळाली सर, अर्थात जवान प्रत्येक रांगेमध्ये 25 उभे आहेत संचलनासाठी. ओके, आता आल्या x ची किंमत समीकरण 2 मध्ये ठेवा. मिळाल्या x ची किंमत समीकरण 2 मध्ये. समीकरण 2 आहे वजा x अधिक y बराबर 5. x ची किंमत 25 म्हणजे इथं वजा चिन्ह असंच, x ची किंमत 25 अधिक y बराबर 5. या y ला एकटं करा, 5 कडे जाताना हे 25 आता वजा असलेले अधिक स्वरूपात आणि y बराबर ही बेरीज 25 आणि 5 30. लक्षात यायला तुमच्या. आता इथं जवान, इथं गुणिला स्वरूपात रांगा आणि याचं उत्तर रांगेतील एकूण जवान. जवान प्रत्येक रांगेत 25, याप्रमाणे एकूण रांगा आहेत मित्रांनो 30 आणि हा गुणाकार 25 3 75 आणि त्यावर हे 0, 750 जवान. प्रश्नामध्ये जवानांची एकूण संख्या किती असा प्रश्न, 750 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थ्यांना त्या पर्याय दर्शवले नव्हते. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक, चिकित्सात्मक, मनाला, बुद्धीला, जीवाला बोजड वाटणारे प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.